नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्त ना? आम्ही जुहू चौपाटीला रात्रीचं गेलो 11:30ला बघा, आणि मस्त आम्हाला रिक्षा मिळाली. डान्स, डिस्को लाईट त्याच्यामध्ये मस्त जाताना गाणी वगैरे गात गेलो. पुढे मस्त आहे बघा व्हिडिओ. धन्यवाद.
शुरू हो रही है प्रेम कहानी.
शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी.
आज आम्ही आलेलो आहोत जुहू चौपाटीला आलो आहे रात्रीच्या वेळेला. उद्या रविवार आहे, निवांत आम्हाला आपलं फिरूया. आता वाजले 11:30, 1 वाजेपर्यंत घरी जाणार. जुहूला आलो आहे, केवढी गर्दी आहे, केवढी गर्दी आहे. आता समुद्राच्या ते समुद्र आहे पुढे.
या फिराय. हे बघा किती जण आलो होतो आम्ही. हे बघा चकोले, हे बघा ही आले आणि ही पिल्लू पण आमचं आले या. आणि श्रुती, श्रुती पण आले या. श्रुती कुठे आहे? श्रुती, श्रुती पण आली या. वा, कसा आहे समुद्र, मस्त ना. ए आत जाऊ नका, आत कशा जाते पाणी आत खेचत.
अरे आता इथं बोलू नका, माझी ऑलरेडी
हे बघ, हे बघ, हे बघ, आता ही इकडे येणार. बघ बघ आली, बघ बघ आली की नाही. मस्त हवा आहे, मस्त थंडगार आहे, समुद्र आहे. हवेमुळं लाटा बाहेर पर्यंत येतात. या जुहूला फिरायला. आली लाट, आली लाट, आली. पाणी आला, आला, आला. आता इथे इकडे येणार. मस्त खायला वगैरे सगळं इकडे आहे बघा. बघा कसं आहे मस्त पैकी. सिल्वरवाला म्हणून दाखवते तुम्हाला. हे बघा सिल्वर कसं उभा आहे स्टॉप. सगळे बघते ते या. हा, काढले का? ठीक आहे.